ह्याच्यामध्ये फसवा फसवीचा धंदा आहे. अठ्ठावीस तारखेला गोखलेंची हेरिंग हायकोर्टला आहे आणि अठ्ठावीस तारखेनंतर कोर्टाने काय आदेश दिले असतील तर ते परत असं म्हणाले अठ्ठावीस तारखेला की न्यायालयीन हा विषय गेलेला आहे, न्याय न्यायप्रविष्ट आहे आणि हा विषय मग तो एक तारखेपर्यंत घोळत ठेवणार आणि कोर्टाने त्याला जर काही इंजेक्शन दिलं तर मग हा विषय एक तारखेला त्यांचं उत्तर मी सांगतो, हा न्यायप्रविष्ट आहे आणि या न्यायप्रविष्टामध्ये माझ्यासारख्या माणसाने बोलता येत नाही, हे वाक्य मग ते सांगतील तर जी विकृती जे सगळे सिस्टीममध्ये तुमचा हस्तक्षेप आहे तो थांबला पाहिजे, एवढं आमचं म्हणणं.
जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणी गेल्या सतरा ते अठरा दिवसांपासून जैन बांधव लढा देत आहेत आणि या प्रकरणी माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा लक्ष घातलंय आणि ते सारखे टीका करतायत. या पाठीमागं कोण आहे आणि जैन मंदिर हे खुलं झालं पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. आज सतरा अठरा दिवस झाल्यानंतर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जैन बोर्डिंगला भेट दिली आणि एक तारखेपर्यंत हा प्रश्न संपवू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. या हे प्रकरण लावून धरणारे धंगेकर माझ्यासोबत आहेत. तुम्ही मुरलीधर मोहोळ यांचा बाईट पाहिलाय का? कारण अनेक प्रसार माध्यमावर ते लाईव्ह सुरू होतं, ते पाहून काय वाटलं?
ह्याच्यामध्ये फसवा फसवीचा धंदा आहे. अठ्ठावीस तारखेला गोखलेंची हेरिंग हायकोर्टला आहे आणि अठ्ठावीस तारखेनंतर कोर्टाने काय आदेश दिले असतील तर ते परत असं म्हणाले अठ्ठावीस तारखेला की न्यायालयीन हा विषय गेलेला आहे, न्याय न्यायप्रविष्ट आहे आणि हा विषय मग तो एक तारखेपर्यंत घोळत ठेवणार आणि घोळत ठेवून नंतर ते असं सांगणार की आता न्यायालयाने जे निर्णय दिलेत ते आपल्याला सगळ्यांना मान्य करावे लागतील, तर अठ्ठावीस तारखेच्या अगोदर एक तारखेच्या अगोदर सोमवारी जर निर्णय घेतला तर आपण त्यांचं स्वागत करू.
केंद्रीय मंत्र्यांच्या आश्वासनावर रवींद्र धंगेकरांना भरोसा नाही का?
एक तारखेला अठ्ठावीस तारखेला गोखलेंचं हिअरिंग आहे हायकोर्टला आणि कोर्टाने त्याला जर काही इंजेक्शन दिलं तर मग हा विषय एक तारखेला त्यांचं उत्तर मी सांगतो, हा न्यायप्रविष्ट आहे आणि या न्यायप्रविष्टामध्ये माझ्यासारख्या माणसाने बोलता येत नाही, हे वाक्य मग ते सांगतील तर त्याच पूर्वी अठ्ठावीस तारखेच्या अगोदर हे सगळं जर केलं तर आम्हाला त्याचा आनंद वाटेल.
ही एक तारीख ही कुठेतरी चाणाक्षपणे एक तारखेचा उल्लेख केलेला आहे.
फसवा फसवीचा धंदा, फसवा फसवीचा धंदा आहे.
ज्यावेळेस मुरलीधर मोहोळ त्या ठिकाणी गेले होते त्यावेळेस जैन बांधव आक्रमक झाले होते. त्यांनी आश्वासन दिल्यानंतर देखील घोषणाबाजी केलेली आहे. कसं पाहता? कारण सार्वजनिक सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही पण वावरता, तर अशा प्रसंगाला समोर गेल्यानंतर काय भावना असतात?
याच्यामध्ये फक्त जैन धर्मियांची फक्त घोषणा आरडाओरडी एवढीच होती, पण त्याच्यानंतर पलीकडचा कुठला समाज त्या ठिकाणी असता तर ते वेगळ्या पद्धतीने त्यांनी उत्तर दिलं असतं. त्याच्यावर मी बोलणार नाही जास्ती, पण ह्याचं त्यांनी भान ठेवलं पाहिजे की ज्या भारतातला सगळा जैन समाज असंतोष त्यांच्या मनामध्ये, हे जैन धर्मियांचं धर्मस्थान ज्या पद्धतीनं ज्या सिस्टीमनं आपण आपल्या आशीर्वादाखाली मोहोळांच्या आशीर्वादाखाली जे त्यांनी व्यवहार केलाय हे ताबडतोब हे विषय थांबून हा विषय मार्गी लावा. आठवा जर कोर्टाने काय जर निर्णय दिला तर त्यांचं हे उत्तर की न्यायप्रविष्ट. मी पुढचं मी उत्तर तुम्हाला सांगतो काय ते.
मंत्री मोहोळ यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यानंतर जैन बोर्डिंगला त्यांनी भेट दिलेली आहे. कसं पाहता या घटनाक्रमाकडे?
त्यांनी ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीनं सूचना केल्यात त्याचं ते पालन करताना आपल्याला दिसतं.
अशाच प्रकारे एकनाथजी शिंदे यांनी दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली, त्यानंतर प्रसारमाध्यमांशी त्यांनी संवाद साधला. त्यावेळेस ते बोलले की धंगेकरांना मी जो काही मेसेज द्यायचा तो दिलेला आहे. मेसेज आलाय आणि काय मेसेज आहे?
नाही, मी पस्तीस वर्ष सामाजिक राजकारणी जीवनामध्ये काम करतो. मला काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं हे चांगलं ज्ञान आहे. परंतु मला मी कुठेही भारतीय जनता पार्टीच्या पक्षावर किंवा त्यांच्या चांगल्या नेत्यावर आजपर्यंत बोललो नाही. मी विकृती बोलतोय आणि लाभार्थी जे आता आहेत की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता त्यांच्याविषयी बोलत राहणार आणि ते मला कुणीच अडवू शकणार नाही, कारण ते जनतेच्या हिताचं बोलावं लागणार आहे. त्यासाठी मला जेलला तुरुंगवारी झालेली आहे आणि याच्या पुढे झाली तरी मी त्यामध्ये दुःख मानणारा कार्यकर्ता नाही.
पण तुम्ही भाजपच्या नेत्यांवर आरोप करता सातत्याने, तर तसा काही थांबवण्यासाठी काय सांगितलंय का तुम्हाला तुमचे नेते
विक नाही, विकृतीवर बोलणार आहे मी. भारतीय जनता, मी मुरली मोहोळांचा दुश्मनच नाही आणि त्यांनी समजून आहे.
मित्र आहेत?
फक्त जी विकृती जे सगळे सिस्टीम मध्ये तुमचा हस्तक्षेप आहे तो थांबला पाहिजे, एवढं आमचं म्हणणं.
तुम्ही सातत्याने बोलत असताना असं म्हणायचं की जैन मंदिर खुलं झाल्यानंतर मी जिलाबी वाटेल. कधी वाटेल जिलेबी?
आता होईल ना, आता ते एक तारीख म्हणतात पण तो फसवा फसवीचा धंदा दिसतोय, कारण अठ्ठावीस तारखेला गोखलेंचं हेरिंग आहे आणि जर कोर्टाने एखाद्या न्यायप्रविष्ट जर उद्या म्हटलं तर हा सगळं न्यायप्रविष्ट होईल, तर फसवा फसवीचा धंदा न होता उद्या त्यांनी हा निर्णय केला पाहिजे.
पहिली जिलाबी जर जैन मंदिर खुलं झालं तर पहिली जिलेबी कोणाला चाराल?
मी पहिली जिलबी त्यांनाच चालणार की त्यांनी ह्याच्यामध्ये चूक झालेली आहे, ही चूक मान्य करून त्यांनी जो निर्णय घेतला तर शेवटी आपण चांगल्या कामाला बी कौतुक केलंच पाहिजे. शेवटी आपण आमची लढाई काय बांधायला बांध नाही काय नाही, आमची लढाई लोकशाहीची लढाई.
कोणाला कोणाला चारणार म्हणजे?
मोहोळांना चालेल ना, आता तुम्हाला ऐकतं मोहोळ
तर नक्कीच हे होते रवींद्र धंगेकर.
ते म्हणते गोखले गोखले, तर मी म्हणतो मोहोळ मोहोळ मोहोळ.
रवींद्र धंगेकर हे होते ज्यांनी की आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एक तारीख जी दिली ही एक चाणाक्ष चाल आहे. अठ्ठावीस तारखेला कोर्टाचा निकाल आहे आणि कोर्टाच्या निकालावर हे सगळं पुढचं त्यांचं वक्तव्य असेल अशी तिरकस चाल त्यांनी खेळली असंच रवींद्र धंगेकरांचं म्हणणं आहे. पुढे या प्रकरणी काय होतं हे आपण पाहूयात. विष्णू सानप, LetsUpp Marathi, Pune.